पावसाची सर बरसली, धरतीची भिजली काया, जलधारा झरझर वाहून पाणी जीवन देई माया. कुसुमाग्रजांच्या या ओळी जणू कवठेमहांकाळ शहरातील महिलांच्या पाणी पुरवठ्यासंबंधीचाच आहे असं वाटतं. शहरातील दूषित पाण्याच्या समस्येवर महिलांनी रोहित दादांना आवर्जून बोलावलं. शहरात भेडसावणारा पाणी प्रश्न, दूषित पाणी पुरवठा, काही भागात नळातून येणाऱ्या आळ्या हे सर्व काही दाखवलं. आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा हा विषय सोडवण्याची जबाबदारी रोहितदादांनी घेतली. 21व्या शतकात दूषित पाणी पुरवठा असणं रोहितदादांना सहन होणं अशक्यच होतं. कवठे महांकाळ नगरपालिकेची निवडणूक होताच पहिली गोष्ट त्यांनी हाती घेतली ती म्हणजे पाणी पुरवठा योजना. रोहितदादांनी जलतज्ञ आणि कन्सल्टंट यांच्यासोबत वेगवेगळ्या उपायांवर चर्चा करत अंतिम एक मार्ग काढला. बंडगरवाडी तलावामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी टाकून शहराचा पाणी पुरवठा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल हा निर्णय सर्वानुमते घेतला. सुमनताई पाटील यांनी या योजनेला मंजुरी दिली, पण बंडगरवाडीच्या शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये याची काळजी देखील घेतली. बंडगरवाडीतील शेतकऱ्यांमध्ये गैरसमज निर्माण झाला, पण रोहित दादांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांना विश्वास दिला की शहरासाठी लागणारं वाढीव पाणी जलसंपदा विभागाकडून आरक्षित करूनच योजना राबवली जाईल.
नमस्कार, मी राहुल गणेश जगताप, कवठेमहांकाळ. कवठेमहांकाळ शहरामध्ये सातत्यानं अगोदरपासून पाणी प्रश्न हा भेडसावत होता. प्रचारादरम्यान फिरत असताना पाण्याची अडचण कुठेतरी थांबली पाहिजे असा विचार करून बंडगरवाडी पाणी पुरवठा योजना रोहितदादांनी सातत्याने पाठपुरावा करून कवठेमहांकाळ नगरपंचायतला मंजूर करून आणली. या योजनेचा फायदा असा की योजनेत प्रति मानसी 135 लिटर पाणी सर्व नागरिकांना मिळणार आहे. आज आपण पाहायला गेलं तर कवठेमहांकाळ शहरात पिण्याचं पाणी विकत घेतल्याशिवाय माणसांना पिता येत नाही. बंडगरवाडी पाणी पुरवठा योजनेमध्ये ठिकठिकाणी फिल्टरेशन पाणी केलं जात आहे. यानंतर प्रत्येक नागरिकाला पाणी वापरताही येणार आहे आणि ते पाणी पिताही येणार आहे. अशा पाण्याची व्यवस्था आमचे नेते माननीय रोहितदादा पाटील यांनी केलेली आहे.
त्यानुसार कवठे महांकाळ शहरातील जादाचे पाणी आरक्षित करून त्यानंतर नगर विकास खात्याच्या माध्यमातून 60 कोटी रुपयांची योजना मंजूर केली. सध्या त्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच स्वच्छ आणि मुबलक पाणी कवठे महांकाळ शहराला मिळणार आहे. रोहित दादांच्या परिश्रमाने शहराच्या समृद्धतेसाठी एक मोठं पाऊल उचललं जात आहे याचा सर्वांनाच अभिमान आहे.